संगीत त्यांच्या अंगामध्ये होतं, गाणं त्यांच्या अंगामध्ये होतं, लिखाण त्यांच्या अंगामध्ये होतं, वाजवणं देखील त्यांच्या अंगामध्ये होतं. अष्टपैलू मी त्यांना पाहिलेलं आहे. त्यांचे खूप गाणी गायलेले आहेत मी आणि माझ्या भावांनी, आनंद भाऊजी शिंदे, आनंद भाऊ यांनी व मी, माझे वडील आदरणीय गानरत्न प्रल्हादजी शिंदे यांनी देखील गायलेली आहे. त्याप्रमाणे आमच्या आत्या सुषमादेवी यांनी देखील गायलेली आहे. ज्या ज्या वेळेला माझी त्यांची भेट झालेली आहे त्या त्या वेळेला ते हसतच पुढे आलेले आहेत माझ्या, हसत, कारण त्यांचं माझं नातं मेवण्याचं होतं, ते आमचे मेवणे लागले. वेळ कशी ती हेरली, 6 डिसेंबर 56 साली, वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ही चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ही चोरली. 6 डिसेंबर 56 साली, 6 डिसेंबर 56 साली, वेळ अशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. करी जीवाचे रानते, टाडाडाडाडाडा, टाडाडाडाडाडा. तुम्ही राहावे फक्त माझ्या पाठी, तुम्ही राहावे फक्त माझ्या पाठी, मी जगेल तरी या समाजाच्यासाठी.
त्याच्या डोळ्यात आम्ही सारं जग पाहिलं. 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 त्याच्या डोळ्यात आम्ही सारं जग पाहिलं.
विश्वात तोड नाही दाखवावे कुणी ऐसी इतिहासात बाई, जिने घडविले पतीला शोधा दिशा नाही, व्यथा ऐकता दियेची नैनी अश्रू वाही,
नैनी अश्रू वाही, नैनी अश्रू वाही.
माझ्या शेजारी माझे बंधू मानवेल गायकवाड कलावंत सोशल फाउंडेशन संस्था अध्यक्ष गगन डॅडी जाधव, मानधन दिलं, धन्यवाद. तेव्हा सांगायचं माझ्या भीमाच्या नावाचं हो, माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं, हो माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं, अहो माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. असे मधुर मंजुळवाणी, ऐका रमाईची कहाणी, ऐका रमाईची कहाणी. माझे बंधू महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक पवार साहेब यांनी 500 रुपये देऊन पुरस्कृत केले, आभार मानते. असे मधुर मंजुळवाणी, ऐका रमाईची कहाणी, वागे घरात नेमान हो, वागे घरात नेमान, वागे घरात नेमान, कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें।